मोदी सरकार सर्रास गॅरंटी देत फिरते, तर देशाच्या सीमा सुरक्षेची हमी का नाही देत? भीमराव पाटील, विधानसभा संघटक. काश्मीर गेदीत डोडा जिल्ह्यात आतंकवाद्यांनी केलेल्या हल्ल्याचा जाहीर निषेध करण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानं शिवसेना शहर जळगाव जामोद तालुक्यातील पदाधिकाऱ्यांनी उपविभागीय अधिकाऱ्यांमार्फत दिनांक अठरा जुलै रोजी राष्ट्रपतींना निवेदन देण्यात आलं. मोदी सरकार सर्व प्रकारची सुरक्षेची गॅरंटी देते, तरी देखील देशाची सीमा सुरक्षित नाही. तसं पाहिलं तर सैनिकांच्या बलिदानाचं राजकारण करून सत्ता हस्तगत करण्यात येत आहे. त्यामुळं शंका येताच, त्यामुळं या हल्ल्यामागे राजकारण तर नाही ना? या हल्ल्याची चर्चा चौकशी तिन्ही दल प्रमुखांनी करावी, शहीदांना आणि त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळावा असं निवेदन देण्यात आलं. यावेळी तुकाराम काळपांडे, उपजिल्हा प्रमुख भीमराव पाटील जळगाव जामोद, विधानसभा संघटक मुस्ताक भाईजान, अल्पसंख्याक जिल्हा प्रमुख कैलासभाऊ राजपूत, उपतालुका प्रमुख रमेश ताडे, शहर प्रमुख जळगाव जामोद, चांद कुरेशी उपशहर प्रमुख, विशाल ताकुते युवासेना तालुका प्रमुख, संकेत रहाटे युवासेना विधानसभा संघटक, गोपाल ढगे युवासेना उपतालुका प्रमुख, शेख अनीस युवासेना शहर प्रमुख, सुभाष माने उपशहर प्रमुख जळगाव जामोद, संतोष डब्बे शहर संघटक, गजानन मांडेकर शहर जिल्हा प्रमुख, रामकृष्ण वंडाळे शिवसैनिक, महादेव विंगळे शिवसैनिक, शेख खाजा, शेख शारिक, संदीप खंडारे शिवसैनिक उपस्थित होते.
पंधरा जुलैला आपल्या भारत देशाच्या आपला खऱ्या अर्थानं भारत मातेचं मुकुट असलेला काश्मीर याच्यावर नेहमीच हमले होत असतात, परंतु गेल्या पंधरा जुलैला जो हमला झाला त्या हमल्याचा निषेध करण्यासाठी उद्धव सा- बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी पदाधिकारी गोळा झाला आहोत. आम्ही आज आमच्या पक्षाच्या वतीनं माननीय उपविभागीय उपविभाग अधिकारी जळगाव जामोद यांच्यामार्फत राष्ट्रपतींना असं कळवलंय की आज देशामध्ये मोदी सरकार म्हणते प्रत्येक गोष्टीची मी गॅरंटी देतो, मग आपल्या सीमा सुरक्षित नाहीत याची गॅरंटी कोण देणार? आणि म्हणून आज आमचा देश सुरक्षित नाही याची आम्हाला गॅरंटी हवी आहे. अशा प्रकारचं निवेदन आम्ही एस डी ओ मार्फत राष्ट्रपतींना पाठवलं आहे. आम्हाला या ठिकाणी सांगायला खेद वाटतो, परंतु बोलावंच लागेल म्हणून कधी नव्हे ते अलीकडच्या काळामध्ये शहीदा शहीद झालेल्या जवानांच्या जवानांचं राजकारण केलं जाते, त्याच्यावरती सत्ता हस्तगत केली जाते जाते आणि म्हणून अशा प्रकारचं हे अत्यंत खालच्या स्तराचं राजकारण जे देशामध्ये चाललं आहे ते कुठेतरी थांबलं पाहिजे. आपल्या देशाच्या सुरक्षेच्यासाठी लढणारे जे जवान आहे त्यांना जर खऱ्या अर्थाने त्यांच्या कुटुंबियांना खऱ्या अर्थाने न्याय द्यायचा असेल तर असं राजकारण कोण घडून आणते अशा प्रकारचा खुलासा, अशा प्रकारचा भांडाफोड झाला पाहिजे, अशी आम्हाला आम्ही या निवेदनाच्या मार्फत नम्र विनंती केली आहे.
उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, आवाज कोणाचा?
हम तुम्हारे साथ हैं. शिवसेनेचा.